वेगळं करते मी. श्रद्धा मॅडम, तुमचा अनुभव सांगा जरा.
हां मॅडम नमस्कार.
व्हिडिओ करताय हो आणि व्हिडिओ करायचं असेल तर करा.
नाही व्हिडिओ असंच बोलताय.
बरं, ठीक आहे, बोला.
नमस्कार सगळ्यांना. आणि मला अनुभव असा शेअर करायचा आहे की 1 तारखेला मी vihangam ला देणगी दिली आणि असं काही मनामध्ये नव्हतं, संकल्प वगैरे काही घेतला नव्हता, असंच दिले होती देणगी. आणि त्यानंतर म्हणजे मॅडमशी माझं बोलणं झालं 7 तारखेला साधारण त्या दरम्यान बोलणं झालं माझं. आणि खूप छान मॅडमनी म्हणजे प्रत्येक गोष्टीचं माझं आधी सगळं छानपैकी ऐकून घेतलं आणि मग त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या की हे असं म्हणजे जसं कॉर्ड कटिंग कशी करायला हवी, तुम्ही संकल्प पेरायला हवे, तसं सगळं छान त्यांनी सांगितलं. मग त्याप्रमाणे केलंही आणि त्याच ह्याच्यामध्ये माझं कॉर्ड कटिंगचं वगैरे खूप छान म्हणजे रिझल्ट आलाय मला त्या गोष्टीचा. आणि मॅनिफेस्टेशन केलं, मॅनिफेस्टेशनमध्ये मी संकल्प लिहिले होते. त्याच्यामध्ये मग मी माझ्या मिस्टरांची सॅलरी वाढण्यासाठीचं सांगितलं होतं, लिहिलेलं होतं आणि तसं मी पाहिलं ह्याच्यामध्ये.
तुम्ही प्रतिपदेच्या संकल्पात लिहिलं होतं का मॅडम?
नाही, प्रतिपदेच्या संकल्पामध्ये नव्हतं लिहिलं. आता मॅनिफेस्टेशनच्या ह्याच्यामध्ये मी ते संकल्प मांडले होते सगळे.
आणि पेस्टेशनला 3 प्रॉब्लेम घ्या म्हटलं होतं ना, ते घेतले मॅडमनी.
हो, त्यावेळेस. हां, तेव्हा
आणि कुठल्या दिवशीच्या ध्यानात तुम्ही ते बघितलं झालेलं?
परवा दिवशी ध्यान झालं. परवा दिवशीचं आपलं ध्यान झालं, त्याच्यामध्ये मी ते तिन्ही संकल्प पूर्ण झालेले पाहिले. आणि काल रात्री मला माझे मिस्टर म्हणाले, ॲक्च्युली मॅडम ते 2 वर्षापासून आमचं चाललेलं होतं त्यांचं की सॅलरी वाढण्यासाठी, पण ते समोरून काही रिस्पॉन्स येत नव्हता. तर आता हे तिसरं वर्ष, तर मी म्हटलं बोलून बघा तुम्ही काय ते. तर ते म्हटले आता 2 वर्षापासून मी बोलतोच आहे, तरी तू म्हणती म्हणून यावर्षी पण मी बोलतो. आणि त्यांनी बोलले आणि कालच त्यांनी मला ॲक्च्युली रात्री सांगितलं की अगं असं असं. मग मी त्यांना एवढं छान, तर खूप छान झालं म्हटलं, त्यासाठी म्हटलं मी मॅनिफेस्टेशन केलं होतं आणि हा संकल्प मांडला होता, मग त्यांनाही आनंद झाला. आणि आज सकाळी आमची चर्चा पण झाली ध्यानासंदर्भात. तर ते मला म्हणाले की खरोखर म्हणे तू बोलते, तुमच्या मॅडमना मी खूप मानतो आणि तू बोलतेस ते अगदी योग्य आहे की आत्मा म्हणजे सगळं हे आपले शरीर म्हणजे आवरण असतात. तर मग शिव जो असतो तो आपल्या आतमधला असतो आणि आपण त्यांना त्यालाच हे आपलं मानून देव म्हणजे तोच आहे.
ज्ञानेश्वरी.
हा, ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी ते सगळं वाचलं. तर देव म्हणजे तोच आहे, आपल्या आतमध्येच आहे. आपण बाहेर देव शोधतो ते काही नाहीये. म्हणजे त्यांना हे इतकं पटलं, नाहीतर आतापर्यंत हे पटवून सांगण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, लोकांना पटत नसतं. पण हे व्हायब्रेशन्स म्हणा किंवा काय, म्हणलं त्यांना जेव्हा पटेल तेव्हा पटेल. मी सगळ्या गोष्टी जसं जसं मी करत होते तसं त्यांना सांगत
पूर्वी केलेल्या गोष्टींचाही इफेक्ट आहे ना.
हो, इफेक्ट आहे. 2 वर्षापासून म्हणजे माझं इतकं ट्रिमेंडस लाईफ चेंज झालंय, म्हणजे मी ते माझ्या शब्दातही सांगू शकत नाही. त्या म्हणजे स्वतः माझ्या डोळ्यांनी मी ते बदललेलं पाहिलेलं आहे. एवढा सुंदर अनुभव आलेला आहे मला आणि खूप खूप मी कृतज्ञ आहे vihangam ची, तुमची, तसेच इतके छान पद्धतीने तुम्ही सगळ्या टेक्निक्स घेतल्यात आणि क्लिन्झिंग वगैरे, ग्रुप ऊर्जा पण आहे, ग्रुपची एनर्जी आहे.
ग्रुपची ऊर्जा पण आहे.
ती ब्रह्मांडी ऊर्जा आहे, sudarshan pyramidची ऊर्जा आहे, सगळ्या बाजूने इतकी छान छान ऊर्जा येत आहे आणि खूप छान प्रकारे तुम्ही आम्हाला प्रत्येक गोष्टीत हेल्प करत आहात, सांगत आहात ध्यान कसं करावं, काय आयुष्य बदलाचे कोर्स वगैरे तुम्ही घेतले, त्याच्यामध्ये पण खूप माझ्याबरोबर माझ्या मिस्टरांनी पण मी करवून घेतला तो कोर्स त्यांच्याबरोबर, माझ्याबरोबर तेही बसत होते त्या कोर्सला. म्हणजे पहिले म्हणायचे खूप चिडचिड करते तू, अशी का ध्यान करते, पण आज ते स्वतः पाहतात की त्यांच्या स्वतःमध्ये किती बदल झालेला आहे. जसं आपण म्हणतो की बाबा पेंडुलमनी मी स्वतः त्यांची ऊर्जा स्टार्टिंगला चेक केली, त्यावेळेस ती अँटी क्लॉकवाईज फिरत होती. आता मी त्यांची ऊर्जा चेक करते, पूर्णपणे क्लॉकवाईज फिरत आहे. जे मी व्हायब्रेशन म्हणजे रोज पाणी त्यांना देते प्यायला, मेडिटेशन झाल्यानंतर रोजचं पाणी देते प्यायला, तर त्याच्यामध्ये पण म्हणजे 2 वर्षापूर्वी पण त्यांना खूप म्हणजे त्रास होता, म्हणजे गाऊटचा वगैरे त्रास, स्किन ॲलर्जी. आता आम्ही 1 वर्ष झालं कंटिन्युअसली तर हे सगळं चालू आहे. 1 वर्षापासून ना मुलगा आजारी आहे, मी ना माझे मिस्टर आजारी आहेत. म्हणजे नित्यानंद निरामय निरोगी जीवन खरोखरच काय असतं ते आता आज आम्ही अनुभवात आहोत. खूप छान अनुभूती येत आहे आणि सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत.
श्रद्धा मॅडम खूप सिन्सिअरली करतायत.
आणि सासू सासऱ्यांच्या बाबतीतले पण अनुभव म्हणजे ग्रॅटिट्यूड काय असतो, चमत्कारिक आहे सगळं, हे माझ्यासाठी खूप सुंदर अनुभव आहेत. म्हणजे आज <laughs> म्हणजे मी खूपच कृतज्ञता व्यक्त करते यासाठी. बस अजून <laughs> धन्यवाद.
केल्याने आहे रे, आधी केलेची पाहिजे. बघा, श्रद्धा मॅडमच्या मुलाचे पण बरेच इश्यू होते तब्येतीचे, ज्यावेळेला vihangam ला जॉईन झाल्या त्यावेळेला.
हो, खूप खूप धन्यवाद.
आणि सतत त्या एक आहे, सतत कोर्स करत राहिल्या त्या, सोडलं नाही, हा नाही करत तो नाही करत, करत राहिल्या, कॉर्डिनेशनला पुढे आल्या. मॅडम कॉर्डिनेशन तुम्ही केलं त्याचंही हे कॉन्ट्रीब्युशन असतं, एका गोष्टीने होत नसतं. बघा, एखादं तळ थेंबा थेंबानी साचतं, तसंच हे जे आज बदलतंय, सगळ्यात महत्वाचं मला चांगलं वाटतं म्हणजे मिस्टरांमध्ये जो काही बदल आहे तो कितीतरी द्विगुणित आनंद आहे. बाकी पैसा पगार वाढणं हे तसं इतकं महत्वाचं नाही, पण आज मिस्टरांनी जाणून घेतलं की नाही बाबा, हे काय खरं नाहीये, अटकणच आहे ते, खरा शिवण हे ते जे बोलायला लागले ते केवढं अद्वितीय आहे ते. आणि हा बदल सर्वात जास्त महत्वाचा आहे. आणि याच्यामध्ये मॅडमची कन्सिस्टन्सी आहे, सगळीकडं आहे, हेल्प द्यायला आहे, डोनेशन सुद्धा त्यांनी परवा दुसरं दिलेलं आहे लागोपाठ. आणि या गोष्टी तुम्हाला रिटर्न देणारच आहे, तुम्ही जे पेराल तेच उगवणार आहे. तर हे मला सगळ्यांना जास्त महत्वाचं सांगायचंय, कारण आता ते जे पाणी देतात मिस्टरांना, हे ऐकवणं गरजेचं आहे एकमेकांनी दुसऱ्यांना. बरेच जण देतही नसतील, करतही नसतील. चला करायचंय आपल्याला, पाण्याला विसरायचं नाही. तुम्ही घेतलंय का नाही मला दाखवा ग्लास, कोणी घेतला असेल तर. तर हे चला, आपल्याला हे हा आता मला एक महत्वाचं सांगायचंय. आता तो व्हर्टेक्स कसा होतोय बघायचाय. तो आपल्याला ध्यानात इमॅजिन करायचा आहे आणि या व्हर्टेक्सला विसरायचं नाही. हे फार अद्भुत महत्वाचं आपल्याला पुढपर्यंत घेऊन जाणार आहे हा व्हर्टेक्स. म्हणून आपल्याला हे टेक्निक दिलंय घ्यायला. घ्या घ्या ऊर्जेने. सोनल मॅडम हात वरती दिसतोय. चला तवर व्हर्टेक्स प्यायला चमचा तुम्हाला बोलायचंय का सोनल मॅडम?
हो मॅडम. हो, मी नंतर बोलू का आता बोलू?
हा बोला. नाही बोला, आधी बोला बोला. तवर प्यायला ग्लास आणा सगळ्यांनी. व्हर्टेक्स आज आपल्याला ध्यानामध्ये घ्यायचं आणि त्याला विसरायचं नाहीये. हा बोला. तुम्ही व्हिडिओ ऑन करताय सोनल मॅडम?
हा, मी केलाय व्हिडिओ.
हा हा बोला बोला.
ऍक्च्युली मला सांगायचं होतं, माझ्याकडे 4-5 दिवस झालं थोडी मेडिकल इमर्जन्सी होती. घरात 3 मेडिकलचे पेशंट आहेत, त्यातली एक खूपच जास्त इमर्जन्सी होती आणि 2 कम्पॅरेटिव्हली कमी होत्या. माझ्या बहिणीचे मिस्टर आहेत, ते अचानक त्यांना थोडं चेस्ट पेन झालं आणि ते खूपच डॉक्टरांनी खूप सांगितलं होतं की केस आमच्या हातामध्ये नाहीये, कारण त्यांना अचानक चेस्ट पेन झालं. अँजिओप्लास्टीची पण कंडिशन नव्हती त्यांची आणि बायपास करायचं म्हटलं तरी चिंचवडमधून रुबी हॉलला घेऊन जाण्याची कंडिशन नाही म्हणून सांगितलं होतं. तर मग मी कंटिन्यू हार्ट मेडिटेशन करत होते ICUच्या बाहेर थांबून, की सगळं काही नीट झालेलं आहे, सगळं काही नीट झालेलं आहे. आणि 5 मिनिटातच डॉक्टरांनी निर्णय घेतला की नाही, आपण एक चान्स घेऊ आणि मग आपण अँजिओप्लास्टी करू. कारण अगोदर ऑलरेडी त्यांना 4 स्टेंट टाकले होते आणि ही 5वी स्टेंट होती. गेल्या तिसऱ्या वर्षातली हे तिसरं त्यांचं अँजिओप्लास्टीचं ऑपरेशन होतं. तर मग डॉक्टरनी त्यांना लगेच कॅथलॅबला घेतलं. माझं हार्ट मेडिटेशन कंटिन्यू चालूच होतं की इथून रुबी हॉलला घेऊन जाण्यापर्यंत तर ॲटलिस्ट पेशंट स्टेबल पाहिजे म्हणून. तर मग पहिला स्टेंट कट करून त्याच्यातून दुसरा स्टेंट टाकायचा होता. तर मग ते एक झालं आणि मग ते सगळं झाल्यानंतर हार्ट मेडिटेशन चालू होतं. मग मी 3 बोटं जोडून मी व्हिज्युअलायझेशन पण त्यातल्या त्यात करत होते की सगळं व्यवस्थित झालेलं आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. ब्रह्मांडीय ऊर्जेचं पूर्ण ते सर्कल प्रोटेक्शन लेअर त्यांच्या भोवती तयार झालेलं आहे. कारण मी विहंगमला जोडली ते माझ्या भाऊजींमुळेच जोडली, माझ्या बहिणीच्या मिस्टरांमुळेच जोडलेली आहे. कारण त्यांनीच मला मॅडमचा पहिला जो कार्यक्रम होता त्याचं फ्लायर मला त्यांनीच दिलं होतं आणि ते सुद्धा आपल्या विहंगमचे मेंबर आहेत. म्हणून मला अशी इच्छा होती की हे कुठेतरी सक्सेसफुल होणार आहे. मग मी ते सगळं करत होते. थोड्या वेळाने त्यांची अँजिओप्लास्टी झाली. डॉक्टरांनी सांगितलं की आता अँजिओप्लास्टी सक्सेसफुल झालेली आहे, पेशंटचा जो काही त्रास आहे तो कमी झालेला आहे आणि पेशंट हळूहळू स्टेबल होईल. म्हणजे हे माझ्यासाठी तेवढ्या अर्ध्या तासातला सगळ्यात मोठा माझ्याकडेचा एक मिरॅकल आहे की डॉक्टरांनी म्हणजे बाउंड्री लाईनवर होते ती गोष्ट त्यावेळेसची.
खूप खूप thank you madam.
Madam, तुम्ही म्यूट.
तुम्ही जर ह्या टेक्निक शिकवल्या नसत्या तर या अडचणीत मला ह्या कधीच वापरता आल्या नसत्या.
Mangal madam, Mangal madam, Mangal madam, Mangal madam.
Mute आहात.
मॅडमला ऐकायला नाही येते.
मॅडम, तुम्ही म्यूट आहात मंगल मॅडम.
हा, मी म्यूट आहे. तुम्ही पाणी प्या म्हंटल मी तुम्हाला. सोनल मॅडम, पाणी प्या. बरं, तुमचं कामकाज कसं चाललंय?
नाही, हे सध्या खूपच कसं सासरे सासू सासऱ्यांची त्याच्यामध्ये त्यांचंही थोडं दवाखाने खूपच सुरू होते, कारण अजून माझे बहिणीचे मिस्टर अजून ICU मध्येच आहेत ते, आणि त्यांची सगळी फॅमिली सध्या माझ्याकडे राहायला आलेली आहे, 8 दिवस झालं. त्याच्यामुळे घरात एवढा ताण आहे सगळ्या कामांचा, कारण सासूबाईंची डॉक्टरांनी अँजिओग्राफी सांगितली होती, सासऱ्यांचंही थोडं हार्टचा काहीतरी प्रॉब्लेम आहे सांगितला होता. त्याच्यामुळे सतत मिस्टरांची माझी सगळी ही दवाखाने 3-3 कडचे दवाखाने सांभाळणं खूपच अवघड चाललेलं आहे. प्लस माझी 2 छोटी मुलं. पण तरी पण मॅडम मी खरं सांगू, 8 तारखेला मला जी एनर्जी जाणवली ना, मी नाही शब्दात सांगू शकत मॅडम. म्हणजे मी कुठल्या एनर्जीमध्ये होते मला काही माहित नाही. मी त्या दिवशी जेवली नाही. डबे पोहोचवणं, करणं, येणं जाणं सगळं सुरू होतं मॅडम. पण माझ्या पोटात अन्नाचा कण नाही आहे हे मला थोडं सुद्धा जाणवलं नाहीये. म्हणजे 8 तारखेला मी वेगळ्या एनर्जीमध्ये होती. आणि थोडं असं झालं की त्या दिवशी थोडं काही घरातल्या काही व्यक्तींकडून घरातलं थोडं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न झाला. पण त्या कंडिशनमध्ये सुद्धा माझी मानसिक स्थिती एवढी स्टेबल होते मॅडम, म्हणजे मी माझ्या कर्तव्यात तर कधीच कसूरपणा केला नाही, पण तरी मी त्या कुठल्याही निगेटिव्ह एनर्जीला मी त्याच्यासोबत फ्लो नाही झाली मॅडम. मी स्वतः खूप स्टेबल झाली आणि सगळ्या सिच्युएशन मी खूप चांगल्या प्रकारे हँडल करण्यामध्ये कदाचित त्या एनर्जीने मला खूप खूप शक्ती दिली मॅडम. म्हणजे तुमचे खूप खूप आभार मॅडम.
नाही, तुम्ही हे फार छान करू शकलात आणि हेच आपल्याला प्रत्येक वेळेला पुढे उपयोगी ठेवायचं आहे. कारण आता अशा सिच्युएशन खूप येणार आहेत, खूप. आणि 8 तारखेला ऊर्जा आलेली आहे, पण ती चालूच आहे अजून, लक्षात घ्या, ती काही संपली नाही. आणि हा जो गोल्डन आपण प्रोटेक्शन लेअर घातलाय ना, तो सगळ्यांनी जवळ ठेवायचा आहे सतत. मला आज काउन्सिलिंग मध्ये पण सांगितलं कोणीतरी, तर हे करायचंय. झालं मॅडम, तुम्हाला बोलायचंय का काही अजून? तर हे बघा, हा जो आपण अंडाकृती गोल्डन ठेवलाय ना, आता हा अंडाकृती नाहीये, पण हा असा आपल्या भोवती घालायचा आहे.
जसं मॅडमनी सांगितलं ना, आपण ठेवायचंच आहे सतत. त्या गोल्डन ह्याच्यातनं कोणी काही म्हणू देत, काही राग येऊ देत, काही सोडू देत, आपल्या आतमध्ये ते येणार नाहीये. आणि रोज तुम्ही काय करा, करत नाहीये ते, की हे लिहून प्रत्येक मेडिटेशनला हे करायचंय, ते सजेशन देऊ देत न देऊ देत, बसलं की प्रोटेक्शन लेअर, बसलं की तिथून फक्त हे झालं पेन की ते 1 मिनिट तर लागतो. हे टेक्निक जे आपण करतोय त्याचे काही काही टेक्निक प्रत्येक ध्यानात करायचे, ते तुम्ही करत नाहीये, लिहित नाहीये, प्रत्येक मेडिटेशन मध्ये करत नाही, ते करायला पाहिजे. कारण यात खूप महत्वाचे टेक्निक्स आहेत. आता मॅडमनी हृदय मेडिटेशन केलं, 3 बोटं चिटकवली, पण मॅडमनी केल्यात त्या एक्झरसाइज, तुम्ही केल्याच नाही. 3 बोटाचा प्रोग्राम वर्क केव्हा होणार आहे तुम्हाला? तुम्ही साधारण 1-1.5 महिना लिपची एक्झरसाइज अशी करून, मी जेव्हा जेव्हा 3 बोटं चिटकवते, सबकॉन्शियस फ्रिक्वेन्सीला जाते, हे केलं तर होणार आहे. किती जणांनी घेतली ती 1.5 महिना 1 महिना केली एक्झरसाइज, त्याशिवाय 3 बोटांचा प्रोग्राम वर्क नाही होणार आहे. ते एक. आणि दुसरं म्हणजे अशा वेळेला काय करायचं सांगते सगळ्यांना. हे बघा, काही होऊ देत, ऍक्सिडेंट होऊ देत, पॅरालिसिसचा अटॅक येऊ देत, ब्रेन हॅमरेज होऊ देत, हार्ट अटॅक येऊ देत, सगळ्यांनी हे लिहून घ्या. हा जो उजवा हात आहे, उजवा उजवा हात, डावा हात नाही. हृदय डाव्या हातात आहे, पण हृदयाला नाही द्यायचं. हे जे काही सडन होतं ते वायुतत्वाच्या बिघाडाने होतं आणि हे आकाश तत्व वायुतत्वाला कंट्रोल करतं. तर सगळ्यांनी एक लक्षात घ्या, घरात अचानक काही झालं, हे मोठे मोठे की पहिल्यांदा हे आणूनच ठेवा ना ब्राऊन स्केच पेन, लक्झटचा आणायचं, लक्झटचा, लक्झटचा आणायचं, आणून ठेवा, पर्समध्ये राहू देत. आणि हा गोल करायचा इथे किंवा खाली. जर कळत असेल तर इथे दाबायचं, इथे दुखतंय का बघायचं, किंवा ह्याच्या खाली दुखतंय का बघायचं. जिथे दुखतंय तिथे तो गोल लावून टाकायचं. व्यक्ती सांगायच्या ह्याच्यात नसेल तर इथे लावा, व्यक्ती सांगायच्या ह्याच्यात असेल तर दाबून तुम्ही घ्या, कोणाला कुठं दुखतंय बघा आणि लावा. दुसरं, हार्टचं काही असेल तर आल्याचा तुकडा द्यायचा, कचा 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 चावून जिभेखाली ठेवायला सांगायचा. इथं एवढा एवढा तुकडा घ्यायचा, कचकच कचकच चावा म्हणायचं आणि इथे ठेवायचं. ही जिभेची शीर आहे ना, ही शीर त्वरित रक्तात मिक्स हे करते, मिश्रण करते त्या सगळं. आणि आल्याने, आणि अजून एक ते इमर्जन्सी किट पण दिले, किंवा हे आल्याने सुद्धा भरपूर फरक पडतो असं म्हणतात ते. आणि त्या ह्याच्यावर बसायचं, उकिडवं बसायचं, म्हणजे गुडघे असे वर पाहिजेत, ते खायचं, जिभेखाली ठेवायचं आणि तसं बसायचं. ते संपूर्ण जे काही चोकोप असतात निघून जातात. आणि असं आपण नॉर्मल अवस्थेत ते करून घ्यायला काही हरकत नाहीये. तर त्या डॉक्टर कोणी मला नाव आठवत नाहीत बघा, मी टाकेल आपल्या ग्रुपवर, तर ते एक व्हिडिओ बघून घ्या. पण काय होतं, मी का टाकत नाही असे व्हिडिओ, ते बघितलं की उगाच डोक्यात विचार येतो, ह्याला टाकायला त्याला अटॅक, आणि निगेटिव्ह गेलं की होणार, म्हणून मी तसं काही टाकत नसते. पण तुम्हाला मी नाव सांगेल, तुम्ही बघा आणि ऐन वेळेला तसं करू शकता. आणि हे सगळ्यात उत्तम ऐन वेळेला. हे वायुतत्वाचा बिघड झाला ना की लगेच तुम्ही वायुतत्व कंट्रोलच करणार आहे, म्हणजे जास्त आघात तर होणार नाही. तर असं हे आहे. तर सोनाली मॅडमनी शेअर केलं आणि बघा त्यांच्या बहिणीच्या मिस्टरांचं किती अर्ध्या तासात फटाफटा जे होत नव्हतं ते होणार. दोन मृत्यू आपण टाळू शकतो, सगळ्यांनी लक्षात घ्या. पहिला मृत्यू जो टाळू शकता तर तुम्ही काय पेरले, इतरांसाठी तुम्ही किती सेवा केली आहे त्यांनी टाळू शकतो. आणि अशा वेळेला भरभर सेवा जरी करत गेला तरी फरक पडतो. दुसरा मृत्यू, तुम्ही काय आध्यात्मिक कामं करताय, आध्यात्मिक काय काय केलंय तुमच्या उन्नतीसाठी, ते आध्यात्मिक उन्नती वगैरे त्यांनी टाळू शकतो. तिसरा मृत्यू नाही टळत. आणि हे जर तुम्ही दुसऱ्यांची सेवा केली किंवा आध्यात्मिक तुमची उन्नती करायला लागला तर तुम्हाला योग्य दवा, योग्य मार्ग वेगळे, जसं मॅडमनी आता सांगितलं तसं मिळतो. रोगनिदान योग्य होतं. आता आज सुद्धा सकाळी 2 फोन झाले, त्यांची आई ऍडमिट आहे, त्याच्यावरच बोलले मी. तर या गोष्टी लक्षात घ्या सगळ्यांनी आणि हे नक्कीच लक्षात ठेवा आणि द्या. आता आपण ध्यान करूयात, चला. तर धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना.